नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Smart learning with Sangharsha या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आम्हांलाही हवाय मोबाईल ही cartoon animated नाट्यछटा पाहणार आहोत. चला तर पाहूया एक मजेशीर नाट्यछटा, आम्हांलाही हवाय मोबाईल.
माझं एकदा ऐक नाही, मी आता मोठे झाले असं तूच नाही का म्हणालीस? मग मलाही सगळ्यांसारखा एक छान मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठीच असतो ना फोन. वा, गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबांकडे दोन दोन मोबाईल असतात आणि आम्ही मागितला तर म्हणे गरज काय त्याची. ए तायडे, उगीचच काही बोलू नकोस हं. तुला मोबाईल मिळाला तेव्हा मी काही बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्त्वाची कामं असतात, महत्त्वाचं बोलायचं असतं. दादाचा फोन घेते मी कधी कधी, पण फक्त गेम खेळण्यासाठीच ग. बोलण्यासाठी काय करावं मग? आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय. मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवायला किती मज्जा येईल. अरे, उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी घरीच आहे गच्चीवर. तू जरा लवकर येशील ना? गुड. अगं खूप धमाल करू. हो, सगळ्यांना आता फोनवरच सांगते. बाय. वाव, किती मस्त वाटेल असे फोन करताना. आई, अगं शाळेत अचानक सुट्टी घ्यावी लागली तर उगीच बोलणी ऐकावी लागतात सरांची. त्यापेक्षा पप्पा कसे घरातूनच ऑफिसला फोन करतात, तसं सरांना शाळेत फोन करायचा. हॅलो, गुड मॉर्निंग सर, मला आज सुट्टी मिळेल का? जरा महत्त्वाचं काम आहे घरी. हो सर, उद्या नक्की येणार शाळेत. Thank you sir. खूप कामं करता येतात अशी. तू सांग ना बाबांना. ताईच्या वेळी नाही का तूच सांगितलंस बाबांना? ताई तुझी लाडकी आणि मी काय दोडकी आहे का ग? आता तुझ्याकडे नसला म्हणून काय मलाही नको का मोबाईल? अगं माझा मोबाईल आला की आपण दोघी मिळून वापरू. नक्की. आजी, तू नको आईला रागावूस. काय म्हणतेस? तुम्हा मुलांना मोबाईलवर किती वेळ बोलावं याचं भान नसतं. अगं मोबाईल फोनमुळे कोणालाही संपर्क करता येतो. दादा तर सारखा मित्रांना सांगतो.
अरे, मी ग्रंथालयात अभ्यास करतोय.
तू म्हणतेस ते खरं, पण मोठी माणसं करतात असं, आम्ही मुलं नाही करणार. देऊन तर बघा आधी मोबाईल आमच्या हातात. पप्पांना तर सांग, बघू काय होतंय ते.
विद्यार्थी मित्रांनो, या नाट्यछटेचे लेखक आहेत सूर्यकांत सराफ. आपले शिक्षक व पालक यांच्या मदतीने दिवाकरांच्या नाट्यछटेची पुस्तके मिळवा, त्या नाट्यछटा वाचा व साभिनय सादर करण्याचा प्रयत्न करा.
ही नाट्यछटा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच माझ्या चॅनलवरील इतर कार्टून animated व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.